नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सत्यनारायणाच्या पूजेबद्दल माहिती सांगतोय, कारण की मी आत्ता आलो पूजा करण्याकरता एका ठिकाणी आणि म्हटलं पूजा करता करता तुम्हाला माहिती पण सांगणं गरजेचं आहे. तर सत्यनारायणाची पूजा ही विष्णू पूजा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी अर्थात आपण करतो, आपल्या अपेक्षा इच्छा पूर्ण होण्याकरता आपण ही पूजा करतो. आणि ही पूजा करत असताना ह्या पूजेमध्ये 5 अध्याय कथा आहे, शेवटी सांगतो आपण ती कथा. त्या कथेमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मनोकामना इच्छा पूर्ण होण्याकरता ही पूजा केली जाते. ह्या कथेमध्ये असं वर्णन सांगितलेलं आहे, म्हणजे भगवान विष्णूंनी नारदांनाही हे व्रताबद्दल माहिती सांगितली, नारदांनी पृथ्वीवर सांगितली, नंतर शौनक नावाचे ऋषी त्यांनी सांगितली ही कथा. आणि त्यानंतर ही कथा प्राचीन काळापासून स्कंद पुराणाच्या अंतर्गत कथा आपण ऐकत असतो. या कथेमध्ये विष्णूंची उपासना आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा अजून काही गोष्ट, ज्या काही इच्छा अपेक्षा संकल्प आपण जे करतो त्यानुसार आपल्याला फल प्राप्त होतं. पण ह्याच्यामध्ये विशेषतः नवग्रहांची पूजा असते. ग्रहांचं पूजन केल्यामुळं ग्रहांचा आशीर्वाद आपल्या पत्रिकेनुसार आपल्याला काही दोष असेल पत्रिकेतून तो दोष निघून जाण्याकरता ग्रहांचा आशीर्वाद मिळतो. अष्टदिक्पालांची पूजा आठी दिशांच्या नावाने 8 सुपाऱ्या मांडतो आपण. तर ही जी पूजा 8 सुपाऱ्या मांडून अष्टदिक्पालांची पूजा, दिशेला महत्त्व आहे वास्तुशास्त्राप्रमाणे. दिशा चांगली असेल तर दशा चांगली असते. तर घरामध्ये तुमची वास्तू जर चांगली नसेल, वास्तुदोष असेल तरी तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकता. पत्रिकेत जर काही ग्रहांचा प्रॉब्लेम असेल तरी तुम्ही पूजा करू शकता. आता ही पूजा एकदा केली म्हणजे झालं असं नसतं, दर पौर्णिमेला तुम्हाला करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एक गोष्ट कायमस्वरूपी करतात त्या निश्चित तुम्हाला फायदा होतो. ती तुम्ही उपासना करताय, ती तुम्ही अनुष्ठान करताय आणि तुमच्यासाठी करताय. पहिल्या वेळेला तुमच्याकडनं फारसं हळूहळू तुमचं लक्ष पूजेमध्ये चांगल्या प्रकारे लागेल, तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी कराल आणि महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याकडनं चांगल्या प्रकारे होतील कंटिन्यू जर तुम्ही पूजा करत राहिला तर दर पौर्णिमेला. तर ही पूजा जी आहे ती श्रावणामध्येच आपण करतो आणि गणपतीमध्ये करतो. पण ही 12 महिने जर पौर्णिमेला जर केली, अगदी साध्या स्वरूपात केली तरी चालतं. मग सगळ्याच गोष्टी सागर संगीत लागतात असं नाही, पण लागणाऱ्या गोष्टी मात्र लागतात ज्या काही असतील त्या. देवाला वाहण्याकरता तुळस, विड्याची पानं, सुपाऱ्या, चौरंग अशा गोष्टी काय आहेत त्या पूजेच्या नॉमिनल गोष्टी ज्या असतात त्या तुम्हाला लागणारच. मग त्या गोष्टी तुम्ही विकत आणा किंवा घरापासून इकडनं तिकडनं घेऊन येऊ शकता. परंतु ही पूजा जर तुम्ही कंटिन्यू दर महिन्याला केली पौर्णिमेला तर निश्चित तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो आणि तुमची कामं होतात. आणि दुसरी गोष्ट, आत्ता ह्या ठिकाणी ही पूजा करतो आहे, ही पूजा करत असेल तुम्हाला पूजेचे फोटो पाहायला मिळतील. आणि आता शेवटी आता हे माझं बोलणं थांबवतो. आता ह्याच्यानंतर पुरुषोत्तमाचा अभिषेक होणार आहे ह्या ठिकाणी, ते तुम्ही पाहू शकता.
स भूमिं विश्वतो ऋत्वात् अत्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वं यद्भूतं यच्च हव्यम् उतामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो ज्यायागश्च पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वो.
उदयित्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत शासनानशने अभि तस्माद्विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमतो पुनः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इद्मश्रद्धभिः यज्ञं परेश प्रोक्षन्न पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्रे तस्माद्यज्ञात् सर्वभूतः ऋचः सामानि जज्ञरे छन्दागुंसि जज्ञरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त एकेशो भयार्तः गावो जज्ञरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं विरदुः त्रिधा व्यकल्पयन्न मुखं यमस्य कौ बाहु का ऊरुपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः उरोदरस्य यद्वैश्यः पद्भ्यां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्धत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकां कल्पयन् सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिदः कृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पुरुषं यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सृजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदरे पदं समूढमस्य पांसुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन्न विष्णोः कर्माणि पश्यते तो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य इज्यसका तद्विष्णोः परमं परं सदा पश्यन्ति सूर्याः दिवीव चक्षुराततं तद्विप्रास्तविपन्यवो जागृवांसस्य विन्धते विष्णोर्यत्परमं पदं देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् उष्णोहस्ताभ्याम् अग्नेस्तेजसा सूर्यस्य वर्चसेन्द्रस्येन्द्रियेणाभिषिञ्चामि। अमृताभिषेकोऽस्तु। शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु।